नमस्कार मंडळी, कसे आहात? Manisha's kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यात बनवता येईल असा पनीर मशरूम मसाला बघणार आहोत, तोही मस्त टेस्टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे तर मी ग्रेव्हीसाठी दोन मोठे कांदे घेतले आहेत आणि त्याचबरोबर सात ते आठ काजू घेतले आहेत. ते आपण पाण्यात पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. हे शिजतंय तोपर्यंत आपण कट करून घेतलेलं पनीर तेलात तळून घेऊयात. पनीर आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत अलटून पलटून तळून घ्यायचं आहे. पनीरला मस्त चॉकलेटी कलर आला आहे. आता आपण पनीर काढून घेऊयात. पनीर तळून होईपर्यंत कांदाही छान शिजला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आपल्याला कांदा थंड होऊन द्यायचा आहे, तेव्हाच बारीक करून घ्यायचा आहे. यात मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि याची बारीक पेस्ट करून घेऊया. पेस्ट करताना आपल्याला यात पाणी टाकायचं नाहीये. आता आपण पनीरची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात पनीर तळून घेतलेलंच तेल घातलंय. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरे घातलेत. आता कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया आणि परतून घेऊया. यात आता मसाले जातील. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक चमचा किचन किंग मसाला व एक चमचा धने पावडर. आता मसाले छान परतून घेऊया. इथे मी एक चमचा दही घालीत आहे. दही घालून छान मिक्स करून घेऊया. व झाकण लावून मसाले शिजवून घेऊ. मसाले छान शिजले आहे. ग्रेव्हीलाही मस्त तेल पण सुटले. आता आपण यात तळून घेतलेले पनीर व मशरूम घालूया व छान मिक्स करून घेऊ. इथे आपले मसाले छान मिक्स झाले आहेत. आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. व चवीनुसार मीठ घालूया. छान भाजी मिक्स करून एक मिनिट झाकण लावून उकळी आणून घेणार आहोत.
इथे भाजीला छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. यात हातावर चोळून कस्तुरी मेथी घालूया. इथे आपली मस्त पनीर मशरूम मसाला रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.